पूर्ण अंधार झालाय, मला माहिती नाही किती दिसेल. तिच्या घराच्या बाहेर ऑलरेडी आलेली आहे आणि मी तिच्यासाठी आणलेली आहेत सनफ्लावर्स. तर हे छानसं असं त्यांनी रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8:30 8:45 असे आणि आज सकाळी सकाळी मला पॅरेंट्स टीचर्स मीटिंग होती. पहिल्यांदा सियानाची होती, मग शौर्यची होती. सो जस्ट आता मी तिकडे जाऊन आले. चेतन ऑफिसला गेलेले आहेत. यावेळेस पॅरेंट्स टीचर्स मीटिंगला चेतन पण आले होते, कारण की सकाळी सकाळी घेतली होती मी अपॉइंटमेंट. तर इथे सगळं अपॉइंटमेंटनुसार असतं आणि सगळे पेरेंट्स एकत्र नसतात, वन ऑन वन असते मीटिंग. सो यावेळेस लवकर घेतली होती, तर त्यामुळे चेतन ऑफिसला थोडंसं म्हणजे एक अर्धा तास ते उशिरा गेले आणि मीटिंग त्यांना अटेंड करता आली. This is the first time चेतननी parents teachers meeting attend केली. आत्तापर्यंत कधीच असा योग आला नव्हता. So he was so happy and I was also happy की आम्ही ॲज अ पेरेंट दोघं पण तिथे प्रेझेंट राहिलो आणि मुलांचं सगळं काय काय जे काही प्रोग्रेस आहे, ग्रोथ आहे, ज्याच्यावरती आम्हाला थोडं अजून काम करावं लागेल, अशा सगळ्या गोष्टी टीचरनी एक्सप्लेन केल्या. मोस्टली दोघांच्या पण टीचरनी हेच सांगितलं की they are up to the mark आणि जसं चालू आहे तसंच चालू ठेवा आणि तसंच सगळ्या गोष्टी म्हणजे प्रॅक्टिस हे ते, जसं आपण मॅथ प्रॉब्लेम असतात किंवा रीडिंग असतं, रायटिंग असतं, तर त्याच्यामध्ये जसं तुम्ही आत्ता काही करता आहात, एफर्ट्स घेता आहात ॲज अ पेरेंट, तर तसेच घेत राहा. आणि दोघांच्या पण टीचर एकदम हॅपी होत्या and we are also happy. So आज दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. माझा आज फुल एकदम बिझी डे असणार आहे. तर म्हणलं चलो let's vlog today आणि तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करते. आणि मागचा जो व्लॉग होता त्याच्यामध्ये मी डेली रुटीन खूप दिवसांनी शेअर केलं होतं माझं आणि खूप जणांना ते बघायला आवडलं. छान छान कमेंट्स पण आल्या, तर खूप छान वाटलं मला. आणि मी म्हणलं आजच परत एकदा डेली रुटीनचा video करू. सो आजचा video स्टार्ट केलेला आहे आणि बघता आहात तुम्ही वेदर कसं आहे ते. खूप दिवसांनी, I think 2-3 दिवसांनी सनी वेदर आहे, कारण की खूप धुवाधार पाऊस झाला. गेले 4 दिवस पाऊस पडतच होता, पण ज्या दिवशी मी video बनवला होता त्या दिवशी तर मुसळधार पाऊस होता अक्षरशः. पण आज मस्त वाटतं, एकदम सनी वेदर तुम्ही बघता, खूपच छान वाटतं. तर चलो आता मला ब्रेकफास्ट करायचा आहे, कारण की सकाळी सकाळीच होती ना मीटिंग, त्यामुळं मग आम्ही काय फार नाही, चहा कॉफी फक्त झालं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो तिकडे मीटिंगला. आणि घरी आले, फिल्म करायला स्टार्ट केलं तर काय झालं काय माहिती, मोबाईलच म्हणजे व्हिडिओज रेकॉर्ड होत नव्हता. सो थोडा वेळ बसून ते सगळं फिगर आउट केलं आणि मग त्याच्यानंतर म्हणलं की आता बघूया होतं का, तर आता होतोय record. So I am glad. चला आज ब्रेकफास्टमध्ये मी काय खाणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर किचन थोडंसं अस्ताव्यस्त आहे. सकाळी सकाळी मुलांचा ब्रेकफास्ट लंच द्यायचा नव्हता ॲक्च्युली, स्कूल लंच आहे, पण स्नॅक द्यायचा होता, स्नॅक डब्बा, तर ते दिलं. तर त्यामुळे थोडंसं सगळं पसरलेलं आहे. मी आता हळूहळू सगळं आवरून घेईन. पण ब्रेकफास्टमध्ये मी आज काय बनवणार आहे की हा ब्रेड आहे, तर मी पहिल्यांदा आणला ॲक्च्युली, कॉस्कोमधनं आणलाय. काल कॉस्कोमध्ये गेलो होतो. तर हा आहे सावरडो ब्रेड. तर नॉर्मल ब्रेड खाण्यापेक्षा कधी पण सावरडो ब्रेड खाल्लेला चांगला. आणि हा तर एकदम फक्त ह्याच्यामध्ये 4 इन्ग्रेडियंट्स आहेत आणि आपल्याला हा घरी आता बेक करायचा आहे. सो असे 3 मिळालेले आहेत. मी आज पहिल्यांदाच हा बेक करून बघणार आहे. 3 इंडिव्हिज्युअल लोफ्स. आणि काय करायचंय, ओके, बेकिंग इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहेत. प्रीहीट ओव्हन आणि त्याच्यानंतर हे प्लास्टिक रॅप जे आहे ते उघडायचे आणि 12 ते 15 मिनिटं गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत बेक करायचं आहे. I am very excited. Sourdough bread मला खूप आवडतो आणि रेग्युलर ब्रेड जर तुम्ही खात नसाल due to diet or whatever, तर तुम्हाला हा खूप चांगला ऑप्शन आहे. आणि इन्ग्रेडियंट्स तुम्ही बघाल तर बघा, organic wheat flour, water, salt आणि ऑर्गॅनिक बार्ली. तर एवढंच आहे ह्याच्यामध्ये. तर म्हणलं ट्राय तर करायलाच पाहिजे, व्हेरी नाईस ऑप्शन. आणि रोज एक ब्रेडचा स्लाइस खाल्ला तर चालतोच चालतो, पण त्यातल्या त्यात जरा सावरडो ब्रेड असला तर बरं आहे. सो इथे मी आता प्रीहीटला ओव्हन लावून घेते, म्हणजे 425 फॅरेनहाइटला लावायचं आहे आणि स्टार्ट. सो पहिल्यांदा प्रीहीट होऊ दे, 100पासून स्टार्ट झालंय. हळूहळू आता ते जेव्हा 425ला रीच होईल त्यानंतर एकदा परत अलार्म वाजतो ह्याचा आणि मग आपण ॲक्च्युअल ब्रेड जो आहे तो ह्याच्या आतमध्ये ठेवू शकतो 12 ते 15 मिनिटं. थोडंसं लक्ष ठेवायला लागेल. आणि ऑफकोर्स हा ब्रेड काय माझा एका दिवसात तर संपणार नाही, पुढचे 3-4 दिवस राहील असा आहे ब्रेड. आणि म्हटल्याप्रमाणे जाण्याच्या आधीच ब्रेकफास्टमध्ये अंडी पण बॉईल केली होती. सो इथे मी बॉइल्ड एग ठेवलेली आहे. सो एकदा का ब्रेड झाला की मस्त मी ब्रेडचा स्लाइस, त्याच्यावरती छान बॉइल्ड एग्स आणि असं करून छान ब्रेकफास्ट करणार आहे. व्हेरी एक्सायटेड, भूक लागली खूप जास्त.
मस्त गरमागरम असा ब्रेड रेडी झालेला आहे आणि एवढं छान दिसतोय क्रिस्पी. आता टेस्ट कशी आहे ते चेक करायचं आहे. कट करून बघूया आतमधून कसं आहे ते. आणि ना सावरडो ब्रेड बाहेरून एकदम क्रिस्पी असतो आणि आतमधून सॉफ्ट असतो. सो कट करायला थोडासा बाहेरून अवघड असतो. मस्त एकदम गरमागरम. आणि बाहेर एवढी थंडी आहे ना, तर त्यामुळे या वाफा जास्त अशा दिसतात ॲक्च्युली थंडीच्या दिवसांमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी कमेंट करून हे सुद्धा सांगितलं होतं की पुण्यामध्ये पण खूप जास्त थंडी आहे सध्या आणि इथे पण आहेच आहे. गरम आहे. ओके, नॉर्मली ह्याच्यावरती जर का बटर लावलं तर अजून भारी टेस्ट येणार, पण सध्या मी या सगळ्या गोष्टी अवॉइड करते, सो बटर नाही लावता येणार, बट अशीच टेस्ट खूप भारी लागेल. फ्रेश बेक्ड ब्रेड, मजाच वेगळी अक्षरशः. And here is my protein. चलो मी आता हा ब्रेकफास्ट एन्जॉय करते आणि मग तुमच्यासोबत बोलते. थोडंसं मी माझं काम चालू केलं, त्याच्यानंतर इथे घर वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि ॲक्च्युली आता आम्ही जिथे बेबी शॉवरला गेलो होतो ना, तर तिथून रिटर्न गिफ्ट मिळालेलं आहे. आणि 2 दिवसापासून ते रिटर्न गिफ्ट मी गाडीतच ठेवलं होतं, घरीच आणायचं विसरून गेले, कारण की रात्री यायला उशीर झाला आणि तेव्हा खूप जास्त जोरात पाऊस पण येत होता. सो आम्ही एकदम घाईगडबडीनं घरात आलो, सो मी घेऊन यायचीच विसरले. आज सकाळी जेव्हा मी तिथे पॅरेंट्स टीचर्स मीटिंगला जात होते ना, तर त्यावेळेस मुलांची बॅग ठेवत होते, तर त्यावेळेस लक्षात आलं की अरे ते म्हणजे रिटर्न गिफ्ट दिसलं मला, सो आतमध्ये घेऊन आले. सो मी अजून ओपनच नाही केलेलं, पण इतकं क्यूट आहे ते रिटर्न गिफ्ट. मी तुम्हाला सगळ्यांना पण दाखवते. एवढं छान डेकोरेट केलं ना, आणि काय काय वस्तू पण आहेत, ओपन नाही केलेल्या मी. आपण आता म्हणजे मी आता तुमच्यासोबतच ओपन करेन मी. फारच गोड आहे, एकदम छान आहे, दाखवते. तर हे छानसं असं त्यांनी रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे आणि किती क्यूट डेकोरेट केलं आहे तुम्ही बघू शकता. खाली असा छान वुडन ट्रे आहे आणि त्याच्यावरती असं बेबी टॉईज वगैरे आहेत. एक छोटी बहुतेक तरी ही कॅन्डल आहे वाटतं, ही छोटीशी अशी एक कॅन्डल दिलेली आहे. आणि तर ह्या दोन इथे बॅग्स दिलेल्या आहेत, त्याच्यात काय मला माहिती नाही आहे, आता आपण ओपन करून बघूया. इथे मागे ह्या डब्या आहेत, त्याच्यामध्ये दिलेले आहेत ड्रायफ्रुट्स, बदाम आहेत दोन्ही डब्यांमध्ये. आणि याच्यावरती बघा ना किती छोटेसे असे बेबीज <laughs> स्टिक केलेले आहेत, क्यूट आहेत एकदम. इकडे एक गर्ल आहे आणि एक बॉय आहे. हे बघा किती क्यूट आहे ना, मला खूप आवडलं, एकदम नाईसली डेकोरेटेड आहे. आणि नंतर तुम्ही हा ट्रे पण यूज करू शकता कशाला हवा असेल तर. बाकी आता हे ओपन करून बघूया, मी ओपनच नाही केलेलं.
ओ, क्यूट असे इयरिंग्स दिलेले आहेत. ऑक्सिडाइजचे इयरिंग्स आहेत, मस्त आहेत एकदम, माझ्याकडे नव्हतेच असे. आणि हत्तीचं डिटेलिंग आहे त्याच्यावरती आणि खाली असे झुमके आहेत. खूपच गोड आहेत, मला आवडले, क्यूट आहेत एकदम. आणि या बॅगमध्ये काय आहे बघू. ओ, ह्याच्यामध्ये दिलेले आहेत चॉकलेट्स. हे माझे फेवरेट चॉकलेट्स आहेत, फरेरो रोशे. आणि 3 चॉकलेट्स दिलेले आहेत ह्याच्यामध्ये आणि हे इयरिंग्स दिलेले आहेत. त्यानंतर ही क्यूट अशी एक कॅन्डल दिलेली आहे. त्यानंतर हे 2 ड्रायफ्रूट जार दिलेले आहेत. खूपच गोड आहे, मला खूप आवडलं. आणि मागे हे कर्टनचं डिटेलिंग वगैरे केवढे छान आहे. आणि इथे लिहिलं आहे thank you for celebrating with us. खूप छान झालं बेबी शॉवर, ग्रँड होतं एकदम सेलिब्रेशन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे america त असं मी पहिल्यांदाच अटेंड केलं असेल एवढं ग्रँड बेबी शॉवर, कारण की सगळ्या गोष्टी एकदम ऑन पॉईंट होत्या. सो ते तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे सगळ्या गोष्टी, बट येस तुम्हाला पण बघायला आवडलं असेल की काय रिटर्न गिफ्ट मिळालं वगैरे. सो म्हणून मग तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलं. दुपारी मी लंच वगैरे करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर माझं काम चालू होतं. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि मला जायचं आहे बाहेर. ॲक्च्युली 4:30 नाही, 4 वाजले असतील. आणि मला जायचं आहे बाहेर कारण की माझ्या मैत्रिणीचा माइलस्टोन बर्थडे आहे. तर तिच्यासाठी छानसा आम्ही एक सरप्राईज केलेला आहे, म्हणजे video क्लिप बनवलेली आहे. आणि सगळ्या मैत्रिणींनी त्यांचे त्यांचे म्हणजे बर्थडे विशेस दिलेले आहेत किंवा त्यांच्या फ्रेंडशिपच्या बॉन्डबद्दल असं बोललेत. आणि असा सगळ्यांच्या बर्थडे विशेसचा एक असा छान व्लॉग बनवलेला आहे. व्लॉग नाही, काय माझं डोकं, एक असा video बनवलेला आहे. तर तो तिला माहीतच नाही आहे, सरप्राईज आहे. तर आता सगळेजण, आज नाही आहे तिचा बर्थडे ॲक्च्युली, बर्थडेच्या दिवशी ऑफकोर्स ती बिझी असणार, तिच्या फॅमिलीसोबत असणार. सो आजचा दिवस आम्ही सिलेक्ट केलेला आहे तिच्या बर्थडेचा थोडासा आधी, आणि आज आम्ही तो video तिला दाखवणार आहे आणि तिला माहीतच नाही की आम्ही सगळे तिच्या घरी चाललो आहोत. So I am very excited. आणि मी पण असा छोटासा video क्लिप तिच्यासाठी बनवली आहे आणि पाठवलेली आहे मी माझ्या मैत्रिणीला. तर मला बघायचं आहे की आता तिची रिॲक्शन कशी असणार आणि तिला किती छान वाटेल की तिच्या सगळ्या मैत्रिणी तिच्या स्पेशल बर्थडेसाठी आलेल्या आहेत. सो असं बर्थडे पार्टी वगैरे असं नाही आहे, कारण की तिला माहीतच नाही आहे आम्ही येणार आहे ते. पण आम्ही छानसं असं छोटंसं सेलिब्रेशन सगळे मिळून करणार आहोत आणि मोस्टली तो video सगळे एकत्र बसून बघणार आहोत आणि तिची रिॲक्शन मुख्य म्हणजे. सो मी म्हटलं थोडंसं आता रेडी होते, दिवसभर घरात घरातच होते, तर जास्त काही आवरलं नव्हतं. आणि आता थोडंफार मी आवरेन, मॉइश्चरायझर वगैरे लावून घेते थोडं. आणि मुख्य म्हणजे इथे थोडेसे माझे डार्क सर्कल आहेत, कारण की झोप कंप्लीट होत नाही, कामाचा लोड असतो आणि मुलांच्या सगळ्या स्केड्यूलप्रमाणे सगळ्या गोष्टी होत असतात. सो मॉमी लाईफ म्हणजे डार्क सर्कल तर असणारच. सिम्पल, सोपं, साधंच आवरणार आहे, फार काही नाही. पण ॲटलिस्ट जेव्हा तुम्ही बाहेर जाता, चार लोकांना भेटता, तर you should be always presentable असं मला वाटतं पर्सनली. आणि त्याच्याने काय होतं की आपल्याला पण छान वाटतं आणि एक आपल्याला कॉन्फिडन्स पण येतो छान. सो हे माझं भरपूर आधीपासून मी हेच कन्सिलर वापरते. हे आहे टार्टचं कन्सिलर, तर ते मी यूज करत असते. I think या कन्सिलरचं नाव आहे शेप टेप आणि ह्याची जी शेड आहे ना ती आहे लाईट सँड. सो जनरली मी काय करते, कन्सिलर असे लावते आणि त्याच्यानंतर थोडा वेळ तसंच राहू देते, जेणेकरून ते थोडंसं सेट होतं, ड्राय होतं थोडंसं आणि मग नंतर स्प्रेड करायला सोपं जातं. आणि त्याशिवाय मी हे स्किन टिंट वापरणार आहे. हे मेबलिनचं सुपर स्टे स्किन टिंट आहे. एकदम वॉटरी कन्सिस्टन्सी आहे आणि फिनिश पण ह्याचा एकदम नॅचरल फिनिश आहे. सो डेली तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही ते वापरू शकता. मी तर डेली नाही वापरत, ते ऑकेजनलीच वापरते, पण तुम्हाला जर वापरायचं असेल डेली तर ते तुम्ही वापरू शकता. हे ब्युटी स्पंजनी मी हे स्प्रेड करून घेते आता कन्सिलर. आणि तुम्ही बघू शकता की आत्ता फक्त 4, 4:15 असे झालेत आणि बाहेर ऑलरेडी अंधार पडतोय. सो मी बाहेर पडेस तोपर्यंत घरातून ऑलरेडी पूर्ण अंधार झालेला असेल. आता थंडीच्या दिवसांमध्ये खूप असंच असतं, लवकर अंधार पडतो. रेडी झालेली आहे मी, एकदम सिम्पल असं तुम्ही बघितलंच रुटीन माझं. फक्त लिप बाम लावलेला आहे पिंक कलरचा आणि आयब्रोज फक्त डिफाईन केलेले आहेत ऑफ कॅमेरा, बस that's all. बाकी तर गोष्टी तुम्ही बघितल्याच काय यूज केलं आणि काय नाही ते. तर चला आता ड्रेस चेंज म्हणजे काय, ह्याच्यावरती मी पुलोवरच घालणार आहे कारण की खूप जास्त थंडी आहे बाहेर. आवरून रेडी झालेली आहे. सकाळचाच पुलोवर मी घातलेला आहे. ड्रेस एकदम सिम्पल ठेवला आहे. थंडी भरपूर आहे बाहेर, सो काहीतरी स्वेटर, जॅकेट, पुलोवर काही ना काही लागणारच आहे. आणि तसं पण ॲज I said की बर्थडे पार्टी नाही आहे, it just small get together. तर मी म्हटलं तिच्यासाठी जाताना मी थोडेसे फ्लावर्स वगैरे घेऊन जाते. सो आता मी लवकर निघते. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4 वाजून 40 मिनटं आणि तुम्ही बाहेर बघू शकता ऑलरेडी अंधारलेला आहे, तरी कॅमेरामध्ये जास्त ब्राईट दिसतं इथल्यापेक्षा. सो पूर्ण अंधारलेलंच आहे, सनसेट ऑलरेडी झालेला आहे. आणि मी आता निघते आहे, मग दुकानात जाते, फ्लावर्स घेते. फ्लावर कुठल्या घेते ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन मी कारमधूनच. आणि मग त्याच्यानंतर तिच्या घरी जाईन. तर घरी जाण्यासाठी मला थोडासा वेळ लागेल, एक 5-10 मिनटं लागतील. रस्ता आहे म्हणजे थोडा आहे ड्राईव्ह, तर तिकडे जाईन आणि मग तोपर्यंत तिथे सगळ्या मैत्रिणी माझ्या आलेल्याच असतील.
तर चलो, very excited, let's go. पूर्ण अंधार झालाय, मला माहिती नाही किती दिसेल, पण मी म्हणलेलं घरी की मी तुम्हाला फ्लावर्स दाखवेन म्हणून. सो त्याच्यासाठी छोटीशी क्लिप बनवते. मी तिच्या घराच्या बाहेर ऑलरेडी आलेली आहे आणि मी तिच्यासाठी आणलेली आहेत सनफ्लावर्स. माझी फेवरेट आहेत स्वतःची. आणि तिला हाच मेसेज आहे की जशी तू आहेस छान एकदम फ्रेश, तशीच तू फ्रेश राहा, जस्ट लाईक अ सनफ्लावर, मस्त. तर येस, त्याच्यासाठी सनफ्लावर्स घेतलेत. सो चला, मी बोलते तुमच्याबरोबर नंतर. आता आतमध्ये जाते फ्लावर्स वगैरे घेऊन आणि मग घरी गेल्यावर
आता घरी आले आणि खूप छान झाला बर्थडे. आणि माझी फ्रेंड एवढी सरप्राईज होती, तिला माहीत पण नव्हतं, म्हणजे काही, म्हणजे आम्हाला असं वाटलेलं कदाचित तिला थोडी थोडी चाहूल लागली असेल की असं काही होणार आहे वगैरे, कारण की घराच्या बाहेर भरपूर साऱ्या गाड्या पार्क झाल्या होत्या, कारण की सगळेजण आपल्या आपल्या कारने आलेले आणि ती तिच्या मुलाला घेऊन म्हणजे शाळेतनं आणायसाठी गेली होती. सो आम्हाला वाटलं की आता ती घरी आली की तिला सगळ्या गाड्या दिसतील आणि ऑफकोर्स ती गेस करेल, पण अंधार होता खूप, तर त्यामुळे तिला एवढं ते नोटीस झालं नाही आणि तिला काहीच म्हणजे कळलं नव्हतं की असं काही असणार आहे, सरप्राईज असणार आहे. सो आम्ही सगळ्यांनी छान सरप्राईज दिलं आणि she was so happy. Literally 30-35 जण होते तिथे सरप्राईज देण्यासाठी, सगळेजण आलेले ऑफिस नंतर वगैरे असं स्वतःच्या कामं आवरून. तर खूप छान वाटलं मला. फ्रेंडशिप पाहिजे तर अशी पाहिजे. तिने एवढं लोकांना जोडून ठेवलेलं आहे ना की सगळे वेळात वेळ काढून तिच्यासाठी तिथे आले आणि सगळ्यांनी सेलिब्रेट केलं आणि केक सुद्धा कापला. तर मला पण हा केक म्हणजे दिला होता तिथे, पण साखर म्हणजे गोड आहे खूप जास्त म्हणून मी खाल्ला नाही, पण येताना मग सियाना शौर्यासाठी घेऊन आले. पण मुलं ऑलरेडी झोपतायत, त्यांचं स्टोरी रिडिंग चालू आहे. सो मी म्हटलं आता डिस्टर्ब करायला नको, आता असंच फ्रीजमध्ये ठेवेन, उद्या खातील ते. पण मुलांचं जेवण वगैरे सगळं झालंय. चेतन घरी होते, मी पास्ता करून गेले होते, सो त्यांनी सिम्पल आज पास्ताच डिनरमध्ये खाल्लेला आहे. चेतननी पण पास्ताच खाऊन घेतला आणि मी तिथे गेले होते तर तिच्या हजबंडनी समोसे आणि चहा वगैरे ते सगळं अरेंज केलं होतं. बाहेरच ऑर्डर दिलेली ऑब्व्हियसली, कारण की तिला माहीतच नव्हतं त्यामुळं. तर तिथे मी थोडा समोसा आणि चहा वगैरे प्यायला, थंडीमध्ये चहा छान वाटतं एकदम. तर येस, असा छानपैकी बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे तिचा आणि मजा आली एकदम. बट आजचा जो video आहे सकाळपासूनचा, जे काही माझ्या आज दिवसभरामध्ये गोष्टी घडल्या त्या सगळ्या तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.